कलाशिक्षकांनी स्वतःचा वेगळा ठसा निर्माण करावा, दादासाहेब लाड. कोल्हापूरमध्ये संपन्न झाली कलाविषय कार्यशाळा. नवीन शैक्षणिक धोरणात कला आणि क्रीडेला महत्त्वाचं स्थान.
कला शिक्षकांनी आपल्या कार्यातून स्वतःची वेगळी ओळख निर्माण करावी. हे कार्य अनेकांच्या कौतुकास पात्र ठरलं तर त्याचा सन्मान आपोआपच वाढतो, असं प्रतिपादन कोल्हापूर जिल्हा कला अध्यापक संघाचे अध्यक्ष आणि शिक्षक नेते दादासाहेब लाड यांनी केलं. कोल्हापूर येथे आयोजित कलाविषयक मार्गदर्शन कार्यशाळेत ते बोलत होते. महाराष्ट्र राज्य कला अध्यापक संघ महामंडळ पुणे, कोल्हापूर जिल्हा कला अध्यापक संघ, माध्यमिक शिक्षण विभाग जिल्हा परिषद कोल्हापूर आणि जिल्हा मुख्याध्यापक संघ यांच्या संयुक्त विद्यमाने या कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं. कार्यशाळेची सुरुवात शाहीर आझाद नायकवडे यांच्या प्रार्थना गीताने झाली. कार्यक्रमाचं प्रास्ताविक कार्याध्यक्ष संजीव सुतार यांनी करताना कला शिक्षकांच्या भूमिकेचं महत्त्व अधोरेखित केलं. माध्यमिक उपशिक्षण अधिकारी दिगंबर मोरे यांनी आपल्या मनोगतातून कला शिक्षकांच्या समस्यांचं निराकरण करण्याची ग्वाही दिली. त्यांनी सांगितलं की नवीन शैक्षणिक धोरणात आनंददायी शिक्षणासाठी कला शिक्षक ही गरज बनली आहे. त्यामुळे शासन आपल्याला योग्य न्याय देईल असा विश्वास आहे. या कार्यशाळेत विविध विषयांवर सखोल मार्गदर्शन करण्यात आलं. नवीन शैक्षणिक धोरण आणि कलाविषयक VR Kulkarni, drawing grade परीक्षा शंका समाधान सचिन रामसिंग, कलाविषयक मूल्यमापन संजय सुतार, कलाशिक्षक समस्या अशोक मानकर, कॅलिग्राफी मार्गदर्शन उत्तम तलवार यांनी मार्गदर्शन केलं. यावेळी सेवानिवृत्त कला शिक्षकांचा गौरव करून त्यांच्या योगदानाला मानवंदना देण्यात आली. कार्यशाळेत नागेश हंकारे, बाळ डेळेकर, सचिन आहिरे, सोहम हंकारे, रमण लोहार यांनी सादर केलेल्या चित्रकलेने रसिकांची वाहवा मिळवली. प्राचार्य अजय दळवी, विश्वास पाटील, तृप्ती देशपांडे यांनीही मनोगतातून प्रेरणादायी विचार मांडले. व्यासपीठावर राज्य उपाध्यक्ष दादा बगाटे, एकनाथ कुंभार, दिलीप घेवडे, VR Kulkarni, TP Shipekar, Pandit Thomke आदी मान्यवरांसह कोल्हापूर जिल्ह्यातील अनेक कलाशिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन उदय सुतार यांनी केलं, तर आभार रमजान मुल्ला यांनी मानले. या कार्यशाळेमुळे कला शिक्षकांमध्ये नवचैतन्य निर्माण होऊन विद्यार्थ्यांमध्ये सृजनशीलतेचा नवा अंकुर फुटेल असा विश्वास सर्व स्तरावरून व्यक्त करण्यात आला.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.